शिरपूर टोल नाका व सोनगीर टोल नाक्याच्या आणि निधिकृत वसुलीच्या विरोधात वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले या संदर्भात विविध मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी शरद मंडल यांनी निवेदन स्वीकारले शिरपूर फर्जच्या वतीने शिरपूर टोल नाका व सोनगीर टोल नाक्याच्या विरोधात आंदोलन सुरू आहे या आंदोलनाअंतर्गत दिनांक पंधरा रोजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले आंदोलनावेळी प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले विविध मागण्या करण्यात आल्या आहेत शिरपूर फर्स्टच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर जवळपास अडीच तास ठिय्या आंदोलन करण्यात आले प्रांताधिकारी यांनी ठिया आंदोलनाच्या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारावे असा आग्रह आंदोलकांचा असल्याने आंदोलन सुरू होते शेवटी प्रांताधिकारी हे आंदोलनाच्या ठिकाणी येऊन त्यांनी निवेदन स्वीकारले यावेळी शिरपूर फर्जच्या आंदोलनात विविध राजकीय पक्ष विविध संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते शिरपूर सोनगीर या अनधिकृत टोल वसुली विरोधात मोठा संघर्ष उभा करत आहे याआधी शिरपूर फर्स्टने निवेदन दिले वारंवार देऊन आंदोलन करून देखील हे शासन प्रशासन यांची दखल घेत नाही या यासाठी आज शिरपूर फर्सच्या वतीने शिरपूर येथे माननीय प्रांताधिकारी कार्यालयासमोर ही आंदोलन करण्यात आलेले आमची मागणी यात स्पष्ट आहे की शिरपूर आणि सोनगीर ही अनधिकृत टोल वसुली बंद झाली पाहिजे ती स्थानिकांना माफ केली गेली पाहिजे आणि जर माफ होत नसेल तर तो टोल तुम्ही बंद केला पाहिजे अन अधिकृतला अधिकृत दाखवून तुम्ही गेल्या बारा वर्षापासून हा टोल आमच्या छातीवरती थोपटलेला आहे याच्या विरोधात शिरपूर संघर्ष करत आहे आज प्रांत अधिकारी कार्यालयासमोर आम्ही ठिया मांडून बसलोय जोपर्यंत संबंधित अधिकारी टोल प्रशासनाचे अधिकारी जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत तो आम्ही इथून उठणार नाही